आई आणि बापाचं वचन पाळणं ही सुद्धा देवाची पूजा आहे. आपण संतांच्या महाराष्ट्रात राहतो. अहो माझे छत्रपती शिवराय, जिजामाता एक शब्द सुद्धा कधी आईचा मोडला नाही. ते कुठं पोहोचले? लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये आई बापाला किंमत नाही ना, ते घर किती जरी श्रीमंतीत असलं ना तरी ते प्रगती करू शकणार नाही. ही गोष्ट सगळ्यांनी हृदयावर कोरून ठेवावी. माझे जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा काय सांगतात? अरे मायबाप कोण आहेत? तुका म्हणे माया बापे अवघे देवाची स्वरूपे. देवाचे तुका म्हणे माया बापे अवघे देवाची स्वरूपे, अवघे देवाची स्वरूपे, अवघे देवाची स्वरूपे. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे, माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. किंवा कुठल्याच तीर्थाला जायची गरज नाही, जो आपल्या आई वडिलाची सेवा करतो. पुढे तर खूप सुंदर आहे, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. अरे पांडुरंग परमात्मा कुणासाठी उभा आहे विठेव? त्या पुंडलिकासाठी उभा आहे देव. का उभा आहे देव? विठ्ठल सुद्धा सांगतो, अरे बाबा हो, आई बापाची जर सेवा करणारा कुणी मुलगा असेल ना, एक नाही, दोन नाही, तीन नाही, अठ्ठावीस युगापर्यंत सुद्धा मी त्या विठेवर उभा राहायला तयार आहे. फक्त त्या पुंडलिकासारखा भक्त पाहिजे, आपल्या आई बापाची सेवा करणारा, त्याच्या जीवावर तो त्या ठिकाणी उभा आहे. आई बापाचं मोल नाही, मायबाप आई बापासारखा देव नाही. आज काय परिस्थिती झाली समाजामध्ये? अनेक मुलं शिकली सवरली, खूप मोठी झाली, अजून खेड्यामध्ये चांगली परिस्थिती कशामुळे? फक्त आणि फक्त आई बाप आहेत चांगले, कसे बी असू द्या, कधीच माझ्या शेतकऱ्याचे मायबाप तुम्हाला त्या वृद्धाश्रमात नाही दिसत. फक्त जे कलेक्टर झाले, मोठे झाले ना, त्यांचेच मायबाप आज कुठे तर वृद्धाश्रमामध्ये आहेत. आपल्या आईबापाचं वचन पाळणं हीच खरी देवाची भक्ती आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.